नो स्टार्ट तर झालं आहे. तर गाईस, ऑफिसवरून आलेलो आहे. सकाळी ब्लॉग मी काही शूट नाही केला आहे आणि मला खरंच खरंच सांगतो, मला खरंच मन नव्हतं आज ब्लॉग बनवायचा. मी काहीच ब्लॉग बनवला नाही, काहीच व्हिडिओ शूट नाही केले. मी सकाळपासून विचार करतो आहे काय नवीन कंटेंट तयार करू, पण मला काही कंटेंटच सुचत नाही आणि काहीच करायचं मन नाही होत आहे. म्हणजे काय तुम्हाला नवीन देऊ की ज्याच्याने व्ह्यूज आणि मला तुम्हाला व्हिडिओ आवडेल, असं काय करू, व्ह्यूज येतील या तुम्ही आवडीने व्हिडिओज बघू शकाल असं काय दाखवू, हेच विचार करतो आहे, पण मला काही सुचत नाही. तर त्यासाठीच तेच मी विचार करत बसलो होतो की काय बनवू व्लॉग. व्लॉग बनवण्यासाठी माझ्याकडे काय कंटेंटच नाही. मी तुम्हाला रोज काय दाखवू की फक्त सकाळी उठून जेवलो, खाल्लं पिलं एवढंच दाखवू की अजून काय एक्स्ट्रा दाखवू, काय दाखवू एक्स्ट्रा बोल,
त्यांना विचार ना,
तुला विचारतोय मी.
मला काय, मी तर रोजच बघते.
हां, इथं रोजच बघते मला.
मग
पण गाईज मला थोडं वाटतं की कंटेंट रिपीटेड होतो आहे, त्यामुळे कारण की काही एक्साइटमेंट होत नाही, काही नवीन होत नाही, तोच तोच कंटेंट रिपीटली टाकल्यासारखं वाटतं आहे मला पण, कारण की मी स्वतः बोर होतो आहे कंटेंटनी.
त्यांना काय पाहिजे असं
तुम्ही बघणारे आहात त्यामुळे तुम्हाला तर जाणवत असेल, बट मला पण जाणवतं आहे की ते कंटेंट रिपीट होतो आहे आणि खूप रिपीटेड कंटेंट, म्हणजे रिपीट म्हणजे तसं रिपीट नाही होत आहे, बट सेम तेच तेच होत आहे.
सेम तेच तेच सकाळी उठणं,
सकाळी उठणं, ऑफिस, मग संध्याकाळी घर, मग घरात पण संध्याकाळी असं काय स्पेशल बनवलं नाही जात आहे, त्यामुळे काय तुम्हाला स्पेशल दाखवणं जात नाही.
ऑफिसचे
जेव्हा स्पेशल बनतं तेव्हा मी शूट करतो, बट जेव्हा स्पेशल नसतं तेव्हा मी काय दाखवू तुम्हाला ह्याच मला प्रश्न पडतो संध्याकाळी आल्यानंतर.
आणि व्हिडिओ म्हणजे व्लॉग मीच चालू करू की तू, असं पण आहे.
त्यामुळे
असे शायद क्वेश्चन चालले होते आपल्याला.
हो, ते तर आहेच सगळं, कोण चालू करेल त्याचाच नाही प्रश्न पडतोय ना.
म्हणजे हां, म्हणजे माझे आवडणं व्लॉग बनवणे की
तू त्यांना विचार, मला नको विचार.
तेच बोलते, त्यांनाच विचारते की मी व्लॉग बनवले आवडणार आहेत की दादाने बनवलेले, तुमच्या दादाने,
विचार ना, माझ्याकडे नको बघू. इथे इथे या तुमच्या वहिनीने बनवलेले ब्लॉग आवडतील तर ते आम्हाला ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगा, कारण की आम्हाला काही कंटेंट बनवायचा आणि कोण शूट करेल, कोण ब्लॉग बनवेल, थोडंसं आम्हाला हे होतं आहे की कोणाचा आवडेल बघायला ब्लॉग बनवलेला, मी बनवलेला आवडेल की सोनलने बनवलेला आवडेल, ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा, कारण की तुमच्या ज्या कमेंट्स असतील त्याच्यावरच आम्ही ठरवू.
तसं म्हणजे आम्हाला व्हिडिओमध्ये सांगा की हां त्याच्यात थोडं हां की तुम्हाला कोणाचं बघायला आवडेल. शायद हे कमी झाले बघायचे आहेत, मी बघितलं तर
हां, मला पण ते थोडं वाटतं आहे की व्ह्यूज कमी येतात आता.
की व्ह्यूज कमी यायला लागलेत.
आणि तुम्ही पण खरंच सांगतो, मला पण जाणवलं ते की तुम्ही व्हिडिओज बघून बघून बोर होत आहे. <clears throat> हे मला पण स्वतः जाणवलं. त्यामुळे नाहीतर मग मला पण ते मन नव्हतं होत टाकायचं, पण काय करू, डेली ब्लॉग तुम्हाला प्रॉमिस केलं तर मला टाकायला गरजेचं वाटतं, तुम्हाला प्रॉमिस दिल्याप्रमाणे. बट कंटेंट काय ठेवू हेच नाही मला समजत आहे फिलहाल तरी.
नाहीतर आपण असं ठरवू की एक दिवस तू तुझं डेलीचं दाखवायचं, एक दिवस मी माझं डेलीचं दाखवायचं.
अरे पण दोघं एकत्रच राहतो ना, वेगवेगळं थोडी राहतोय.
आता ऑफिसला पण वेगवेगळं जातो ना आपण, तर काहीतरी वेगळं दाखव.
अहो ऑफिसचं थोडी दाखवायचं आपल्याला, ऑफिस रुटीन तर मग तेच तर बोलतो ना, ऑफिस रुटीन थोडी दाखवायची आपल्याला.
ऑफिसला तर नाही दाखवायचं आहे. तेच म्हणजे काय काय करू शकतो आपण,
आपण एक तर आयदर हे करू शकतो की तूच पूर्ण व्लॉग बनवायचा आणि तूच फेस तुझा दाखवायचा, या इवन मी माझा व्लॉग मीच व्लॉग बनवणार जसं आता बनवतो आहे आणि मी माझा फेस दाखवेन.
फेस दाखवायचा.
बट त्यांना कोणाचे फेसेस म्हणजे कोणत्या प्रकारचे ब्लॉग्स बघायचे आहेत, तुझ्या थ्रू ब्लॉग बघायचे आहेत किंवा माझ्या थ्रू बघायचे आहेत, हे त्यांनी स्वतः सांगितलं पाहिजे कमेंट्समध्ये.
हां, कमेंट्समध्ये सांगा की दादाचे तुम्हाला व्लॉग बघायचे आहेत की बहिणीचे,
हां, हे कमेंट्समध्ये मला सांगा.
म्हणजे आपल्याला पण समजेल की आपले हे पण कमी झाले आहेत व्ह्युअर्स.
हां, की की हां की कोणाला कोणाला ब्लॉग कोणाचे बघायचे आहेत, म्हणजे सोनलचे ब्लॉग बघायचे तुम्हाला की मी बनवलेले ब्लॉग बघायचे, हे कमेंटमध्ये सांगा. आणि कंटेंटचं म्हणशाल तर नवीन कंटेंट तर मी फिलहाल तरी काय आता आहे नाही, जो माझ्याकडे आता करंट जे चालू आहे घरामध्ये मी ते तुम्हाला दाखवतो आहे. बाकी ते काही तुम्हाला मी वेगळं दाखवू तर नाही शकत आहे. पण त्यामुळे मी आज सकाळपासून काहीच ब्लॉग नाही शूट केला ना. आज वॉकला पण गेलो होतो मॉर्निंगला परत.
कारण का ते पण सांग ना, काल कुठे गेला होता
हां, काल मी रिसॉर्टला गेलो होतो त्यामुळे.
रिसॉर्टला? मला एक ते ठेवून गेला होता.
हां, मग काय, तिथे राहायला काय, घर तुझंच आहे, तुला राहायला काय.
मग कधी असं बोललास की बायकोला की चल रिसॉर्टला जाऊ, तर रिसॉर्टला जाऊ दे. कधी असं बोललास की चल फिरायला जाऊया, ते पण जाऊ दे. कधी असं बोललास की गिफ्ट आणायला जाऊ दे, का बोललास असं? बोललास नाही. फ्रेंडचा जसा फोन आला की अरे हां हां मी येतो. आणि मला पहिला हे सांग, मी तशी माहेरात तसं तुझं प्लॅन वेगवेगळे सगळे चालू होतात. आणि ऑफिसमध्ये काय जाईल, मग काय तू ह्याच्यात जाईल, तिकडे जाशील, इकडे तिकडे जाशील. मी जशी माहेर जाते तसं तू तिकडे जाणार तू.
<laughs>
मी जशी माहेर पळाली तुझं एन्जॉयमेंट चालू होतं मग.
मग काय, मग काय, कैदीला जेव्हा सुटका भेटते तेव्हा तो एन्जॉय करणारच ना.
आणि मग मला माहिती पडतं घरी आल्यावरती की हा बाबा रिसॉर्टला जातोय आणि न सांगता. हां,
ना.
म्हणून मला काल राग आला होता तुझा, म्हणून मी काल बोलली नाही. मग काल म्हणजे यार मी एवढं तुझ्यासाठी आली मम्मीकडून आणि हा मुलगा रिसॉर्टला जातोय.
मी हमेशा रिसॉर्टला जातो का?
हमेशा जात नाही ते मला माहिती आहे, म्हणून तुला पाठवलं मला, जा बाबा बघ जरा रिसॉर्ट कसा असतो.
बघितला मी, चांगला रिसॉर्ट बघितला.
मग मग
तर गाईज, तुम्ही आज कालचा ब्लॉग बघितला असेल रिसॉर्टचा, तो ब्लॉगबद्दलच बोलते, कारण की मी संडेला होतो रिसॉर्टमध्ये, विरारला, विसावा रिसॉर्टमध्ये. त्यामुळे तिला राग आला. तर मी सांगितलं ना, म्हणजे सांगितलं होतं तिला, बट फिक्स नव्हतं माझं, जाणारच आहे असं.
फिक्स नव्हतं तुझं मी जाणारच रविवारी असं.
त्यामुळे तर आता तिला आला होता राग, तर मग काल रात्री थोडं मनवलं तिला मी, कालच मनवलं, तरी पण अजून राग आहे खडूस.
मी कधी असं फोन बोलल्यावरती कधी बाहेर फिरायला बिरायला येत नाही, कुठे कुठे खायला पण घेऊन जात नाही. फ्रेंडच्या फोनला की लगेच तुला कुठे ना कुठे उड्या मारायच्या असतात.
हा, तू व्हेजिटेरियन आहे, मी नॉन व्हेजिटेरियन आहे.
मग काय झालं?
तुला नॉनव्हेज आवडत नाही? मी हो, माहिती होतं, माहिती होतं.
तुला पहिला माहितीच होतं की मी व्हेजवाली आहे आणि तू नॉनव्हेजवाला. मग काय,
गाईज, आता ही
तशी बायको बघायचीच ना मग. मला कसं नॉनव्हेजवाली,
आता माझ्यावर भांडायला उठेल, तर मी जातो आता झोपायला. आता ही अशीच भांडत बसेल.
नॉनव्हेजवालीच बायको बघायची, व्हेजवाली कशाला बघायची बायको?
आता तर काय व्हेजवाली आवडली तर काय करू आता? मी विचार केला नंतर तिला नॉनव्हेजवाली बनवीन, तर काय करू, आहे ते आहे, बनेल तेव्हा बनेल, बघू.
बनेल तेव्हा बनेल.
तर चला गाईज, हाच ब्लॉग म्हणजे असंच तुम्हाला एक बोलायचं होतं मला की कंटेंट कोणी बनवला पाहिजे, म्हणजे ब्लॉग कोणी बनवायला पाहिजे, मी बनवला पाहिजे की सोनलने बनवला पाहिजे, तुमच्या वहिनीने बनवला पाहिजे की दादाने बनवला पाहिजे, ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हा ब्लॉग बघितला तर मला आवडला असेल, आमच्या दोघांचं डिस्कशन चालू होतं तर ते तुम्हाला पण कळावं ह्याच्यासाठीच मी ब्लॉग हा छोटूसा व्हिडिओ बनवला की हे आमचं डिस्कशन की कोणी ब्लॉग शूट करायचे, मी या सोनलने, तर ते बद्दल तुम्हालाच आम्ही विचारतो. काय गं, यांनाच विचारूया ना?
हो.
तर तेच आम्ही दोघांपैकी हेच ठरवलं आहे, दोघांपैकी कोणी दोघांनीही असंच ठरवलं आहे की कोणी ब्लॉग बनवायचे हे तुम्हीच सांगा, मी या सोनलने. तर कमेंटमध्ये आम्हाला आलं पाहिजे की कोण ब्लॉग बनवला पाहिजे, मी या सोनलने. जसं जो डिमांड येईल त्याप्रमाणे ब्लॉग्स बनवले जातील पुढचे.
जिसका ज़्यादा मत क्या बोलते हैं उसको, हाँ सॉरी बोल.
हां, जिसको ज़्यादा वोट उसके हिसाब से ही चलेगा फिर, ठीक आहे. तर चला, व्हिडिओ इथपर्यंत बघितला असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा चॅनलला.
आणि कमेंट तर कराच, आम्हाला ऐकायचंच आहे.
कमेंट करा, आम्हाला माहिती पडलं पाहिजे की तुम्हाला व्हिडिओ आवडत आहेत की नाही हे आम्हाला कळलं पाहिजे. आणि कोणी व्हिडिओ बनवला, शूट केला पाहिजे, कोणी ब्लॉग्स स्टार्ट केला पाहिजे हे आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. तर चला, आजचा ब्लॉग मी इथे एंड करतो. उद्या भेटूया. बोल बाय
बाय, झोप आता, मला पण झोपू दे.
बाय, झोप आता.